झोपवता झोपवता दमले, आईंकडे जाऊन झोपला आणि आता झोपला. आता उठणार नाही, आता येईल आत्याच उठवायला. मगाशीपासून हां मी बनवत होते चहा, तोपर्यंत बाबा आले. चला मंडळी, आता जेवून घेते. साडे पावणे नऊ वाजले आणि इथं ताट रेडी आहे. ताटात आहे वरण, कोबीची भाजी, तोंड काय म्हणतात त्याला, कंटोळीची भाजी आणि मस्त गरम गरम भाकरी आईने दिले. हे बघू शकता माझं ताट आणि थोडंसं तर बघा. हा आता वाजलेत ना चार वाजून दहा मिनटं आणि मग अशी मी झो बाबडू कशाला रडताय? आवाज बंद, चुप. मस्त अशी झोपा लागलेली मला. आणि हा Hello, good morning, sorry good morning नाही, गुड आफ्टरनून झालं. बारा वाजून दहा मिनटं. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, सुरुवात झालेली आहे दिवसाला मस्तपैकी आणि आज गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आई ही आपल्यासाठी पहिली गुरु असते, माझ्यासाठी तर आहेच आहे. सर्व म्हणजे जे काय शिकले ते आईकडनं आणि आपले शाळेतले टीचर्स लोक, परत इकडचे जसं आई बाबा म्हणजे आपण शिकतो ते आपले गुरु. तर हे सगळे माझे गुरु आहेत. म्हणजे सर्वांना सर्वांकडनं आपण काही ना काही काही ना काही शिकत असतो. तर सर्वांना, माझ्या गुरूंना सर्वांना शुभेच्छा. आणि आज आता गौरांशला पाठवायचं आहे, भात टाकलाय मी, फोडणीचा भात पाहिजे त्याला. काल मी थोडंसं करून खाल्ला ना, तर त्यालासुद्धा पाहिजे होता. मला बोलला की उद्या मला डब्याला हे दे. ताई पण आल्यात गुरुपौर्णिमेच्या दिवशी, म्हणजे बाबांना भेटायला. बाळाची पण आंघोळ वगैरे सगळं होऊन झोपलाय तो आपला मस्तपैकी. आणि माझं पण आता जेव्हा चहा पिऊन झालं, आज खूप लेट झालं. उठले मी बरोबर साडेनऊपर्यंत, आज थोडे लवकर उठलेले, पण बाबा गेलेले आंघोळ, मग त्याच्यानंतर मी गेले, मग गौरांची आंघोळ, मग याची आंघोळ, मग मला चहा प्यायला खूप टाईम झाला. आता याचं डब्याचं पटापट करते, भात वगैरे डब्बा भरते आणि मग हे करते. बाकीचं बघूया काय होते काय नाही. ते आज बोलले मी त्याला की हे घेऊन जा फूल वगैरे. बघू आता काय करते. मी स्वतः असते म्हणजे मी घेऊन गेले असते, पहिल्याच्या टीचर आहेत त्यांच्या त्यांना द्यायला. पण आता तो काय करतोय काय माहिती नाही. आता या टीचरांना तरी देतोय का नाही. यांनी पण हे काल सुट्टी घेतली, मग फुलं वगैरे आणायला गेले नाही, त्याच्यामुळं घरात पण फुलं नाही. आईंनी पण मस्त पूजा केली देवांची आज, काल एक महिना झाला तर.
मी आता थोड्या दिवसानंतर करेल मस्तपैकी दही वगैरे जे टाकतात ना, दही मध वगैरे, त्याच्याने मी मस्त अभिषेक करेल नंतर. पण आता सध्या चला. आणि कालचा वन मंथचा शूट कसा वाटला तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि लाईक करा प्लीज. आणि काल झाला, चला भात झाला, शिट्ट्या झाल्या, बंद करू दे गॅस. तर बघा हा आता वाजलेत ना चार वाजून दहा मिनटं. आणि मग अशी मी जो बाबडू कशाला रडताय, आवाज बंद, चुप. मस्त अशी झोपा लागलेली मला आणि हा उठला. एकदा उठला ना मग झोपत नाही, मग लघवी संडास मग पियाचं हे चालू होते. आता डोळे झोप एवढी आले पण झोपत नाही, मला पण झोपून देत नाही, स्वतः पण झोपत नाही, असं करते नाटक. बाबडू कोण ओरडतोय? आवाज बंद. कशाला कशाला? ए बाबडा, हा हा पकडा हात आणि झोपा. चिडला ना लय चिडतो. आता फटके देणार आहे तुला मी. हा बिलकुल नाही ऐकणार, बिलकुल ऐकणार नाही. कोणी कोणी मारला, कोणी मारला बबडूला, कोणी मारला, कोणी? झोपायचं नाही का तुला? हा मला पण झोपून देत नाही. ओ हो आ आ काय नाही आम्हाला. बबडू ना स्वतः पण झोपला नाही आणि मला पण झोपून दिले नाही. आता सव्वा पाच झालेत आणि मला झोपूनच दिली नाही. स्वतः झोपतच नाही, मगाशी पासून झोपवते तरी झोपत नाही. म्हणजे एवढी झोप आहे डोळ्यावर पण बिलकुल झोपत नाही आणि मला सुद्धा झोपून देत नाही. जरा अशी मगाशी माझी एवढं मस्त झोप लागले ना अशी दोन मिनटासाठी, पण लगेच उठला. तर सव्वा पाच वाजले, तर आता मी चहा ठेवते मस्तपैकी. झोपवता झोपवता दमले, आईंकडे जाऊन झोपला आणि आता झोपला, आता उठणार नाही, आता येईल आत्याच उठवायला. मगाशीपासून हां मी बनवत होते चहा, तोपर्यंत बाबा आले आणि बाबांनी घेतला, मग आईंकडे दिला.
उद्या येईल ना उठवायला.
काय
ब्लाऊज ते बाबांनी घेतलेली साडी
कशाला काढलेलं आता घालायला?
घालायला सकाळी काढलेली आज गुरुपौर्णिमा म्हणून.
मग
ब्लाऊजच शिरत नाही तर.
माझं पण बघायचं तर बारशाला ब्लाऊज कसं जाईल तर.
कसं जाईल म्हणजे
असं जाईल म्हणजे होतं ना ब्लाऊज मला. पाचवीलाच कसा जीवावर घातलेला मी. तर बघायची शिलाई बिलाई काढून रेडी करायचं. तुम्ही कोणती लावणार आहात बारशाला साडी?
माणसाला चाललंय माझा आहे तिला चांगलीवाली काढले मी द्यायचं. तशी लालवाली पण आहे बनण्याची चालूच होता.
हम्म? हम्म. नागपंचमी याच महिन्यात आहे ना? एंडिंगला आहे ना या महिन्यात? हां, याच महिन्यात आहे.
हा
एंडिंगला काय ठीक आहे, एकोणतीस तारखेला श्रावण महिन्यामध्ये.
मंगळवार बरं आहे उपवासाचं.
हम्म. मंगळवारी.
माझ्या काकाकडे पाया पडायला जायचंय.
हे हे संकष्टी आहे चौदा तारखेला.
हा माझा आधी चाललेला विचार संकष्टीच्या दिवशी अभिषेक घालायचा. परत बोललो सागर बोलतो अठ्ठावीस दिवसांनी असं तसं भटजीला विचारलंय.
काय बर्थडे दिवशी संकष्टी, देवा काय उपवास नाही आई एकट्या आईंचा बस.
हा बड्डे का.
सगळ्यांच्या बर्थडेला काय बोलतात भाजीचा वार आलाय.
हा मेघनाचा पण भाजीचा आहे, साईचा
यांचा पण भाजीचाच होता मे महिन्यात. भाऊंचा किती आहे
बारा ही बघ शनिवार.
त्यांचं काय खाऊ शकतोय, त्यांचं एकट्यांचाच फक्त मच्छीचा वार आलाय.
हा
एक दाताचा मला वाटते. हां, ताईंची किती मग बावीस ताई, त्यांचं पण भाजीच.
बुधवार आलाय. हा काय बावीस. हा
फक्त दोघांचं मच्छीचा वार आलाय, नाही तर आमचा सगळ्यांचा भाजीचा. यांच्या बड्डेला पण भाजीचाच वार होता.
ए मनाली लापशी बनवायला सांगते, मी कधी बनवली नाही.
हां हम्म.
बोलते काय रव्यासारखीच बनवायची असं तसं.
रव्यासारखी पण ती झाली पाहिजे नीट.
मग
कधी बनवली नाही मी पण, नाही कधी बनवली. आमच्या घरी पण नाही, मामी बनवायची, मोठी मामी. नाही तर आपल्याला लापशीचं काय माहिती नाही. लापसी आज काल ना कंटोळी आणलेली मस्त यांनी, एवढी दाखवते तुम्हाला. यांनी बनवली भाजी.
कुठली साडी लावू आता?
ही मी पण खाऊ शकते ना भाजी कंटोळी.
काय हा नाही तुला मी ठेवले, तुला ठेवले काढून मी.
आता थोडा थोडा तर चालतंय, जास्त जास्त तिखट नसेल ना.
मिरची टाकले मी.
आता थोडा थोडा मसाला चालू करणार आहे मी.
काय माहिती तिखट नाही बोलले बाबा, बरोबर झाले बोलले.
बघू एक एक. चला मंडळी, आता जेवून घेते. साडे पावणे नऊ वाजले आणि इथं ताट रेडी आहे. ताटात आहे वरण, कोबीची भाजी, तोंड काय बोलतात त्याला, कंटोळीची भाजी आणि मस्त गरम गरम भाकरी आईने दिले.
हे बघू शकता माझं ताट. आणि थोडंसं चालू केलं आहे मी, थोडी मिरची मसालावालं, एकदम थोडंसं, जास्त नाही. बाकी आता आपलं फिक्कवालंच आहे. फक्त ही थोडी भाजी घेतली मी, बघूया. एवढं तिखट नाही आहे माझ्यासारखंच, पण थोडं थोडं चालू केलं मी आजपासून. दादा अभ्यास करतोय. म वरचे शब्द म सूर सला काय येणार?
स सवर काय अशी उभी
सवर नाही येत.
स सवर स स उभी रेषा काय?
सला
उभी रेषा नाव काय?
उभी रेषा काना.
अरे स स सवर काना अजून मा
हा. स वर काना सो. स सला काना आणि मात्रा सो होतो. सु पाहिजे.
स स
म सुर.
म सुर
हा.
स सवर वेलांटी.
सी. हा, शानपणा करू नको, नीट सांग मला.
स सवर
वेलांटी.
अरे वेलांटी नाही शी.
सु सु पाहिजे.
अरे मी बरोबर आला आता.
तर दिसत काय तर बाबूजी बाबूजी दिसत. नुसता रडतय, नुसता रडतय.
खोला.
थांब बीच. काय झालं? सला उकार सु.
साला उकार सू.
फटके तुला देते आता मी.
सला उकार सू. सांडी सांडी सांडी.
रोज बारा वाजवते, बाराच्या साडेबारा पर्यंत होतात झोपायला.
सांडी कोंबडी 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 सांडी कोंबडी.
बारा तर बारा वाजताच वाजतात त्याला झोपायला.
स काय?
सला उकार.
हे बघ ना.